आजवर अनेकदा आपण हे बेजबाबदार प्रवासी पाहिले असतील. फक्त विना तिकीट ट्रेन पकडणे किंवा ट्रेनमध्ये कचरा करणे एवढंच नाही, तर कित्येकदा प्रवासी स्वतः स्वतःच्या जीवाची जबाबदारी सुद्धा नीट घेत नाहीत. आणि विशेष म्हणजे असं वागताना त्यांना कोणताच प्रकारे आपण चुकतोय याची जाणीव नसते. उदाहरणार्थ हा सध्या व्हायरल होणारा व्हिडिओ. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता की दोन लोकल ट्रेन एकमेकांच्या समोर थांबलेले आहेत आणि एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी लोक चक्क एका ट्रेनमधून दुसऱ्या ट्रेनमध्ये उडी मारत आहेत. यात एक महिला तर चक्क साडी नेसून हा स्टंट करते, तर एक महाशय छान बागेत फिरायला आल्याप्रमाणे हातात मोबाईल व कानाला इयरफोन लावून ट्रेन बदलतायत. साहजिकच यावरून प्रवाशांना सुद्धा असे प्रकार करण्याची सवय झाली आहे असं दिसतंय. पण मुळात हे वागणं किती चुकीचं आहे आणि अशा घाईत एखाद्याला काही दुखापत झाली तर त्याची जबाबदारी कुणाची याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. ट्रेनला प्लॅटफॉर्मवर गर्दी होते म्हणून उलट दिशेला जाऊन उभं राहायचं व तशी ट्रेन पकडायची, प्लॅटफॉर्म बदलायला वेळ नाही म्हणून चक्क रुळावरून चालत जायचं. अनेकदा हे प्रकार करताना प्रवासी हातात लहान बाळ आहे की नाही याचीही काळजी करत नाही. तुर्तास आपण पाहिलेला व्हिडिओ हा नवीन आहे का किंवा कोणत्या स्थानकावरील आहे याचा तपास समोर आलेला नाही. पण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी ग्रामस्थांनी जबाबदार होणं आणि रेल्वेनं पाऊल उचलणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.